नमस्कार मंडळी, माझं नाव स्वप्नील लिंगायत. आज थोडंसं चेंज म्हणून आपण एक स्पेशल नारायण सांबार अशी एक आमटी मस्तपैकी बनवलेली आहे. आज बायकोसाठी स्पेशल, तिनं फक्त खायचं यासाठी. बघा, बघू शकता तुम्ही, अशी मस्तपैकी घट्ट अशी आपण नारायण सांबार बनवला आणि दुसऱ्या साईडला आपण बेसनचा पोळासुद्धा बनवतोय. अप्रतिम असा आमच्या संगमेश्वरी गावठी स्टाईलमधला हा पोळा आहे, बेसनचा पोळा. तर तुम्ही अवश्य या. हे बघा, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपण पोळा बनवला. हा बघा. तर मंडळींनो, नक्की या आणि या नवीन रेसिपीचा आस्वाद घ्या, अशी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती. नंतर बायको सांगेलच त्याची टेस्ट कशी झाली ती बायको नंतर तुम्हाला सांगेल. हा बघा, पोळा आम्ही कशा पद्धतीने करतो त्याची एक रेसिपी तुम्हाला सुंदर सांगतो. हे बघा, हे असं सगळं करून घ्यायचं. बेसनच्या पिठाचा हा पोळा आहे. हे बघा, असं मस्तपैकी घट्ट पीठ करून घेतलंय की तो असं मस्तपैकी लावायचा आणि याच्यावरती थोड्या वेळासाठी आपण आता झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा. आणि आपण असे हात धुवून घ्यायचे आणि परत आपण आपली आमटी बघायची. बस, ते पण.